माझ्या बायकोने माझ्यासमोर 5 लाख रुपये ठेवले आणि मला म्हणाली, हे पैसे घ्या आणि वापरून टाका. फक्त मला विचारू नका की हे पैसे कुठून आले आहेत. असे पैसे रोज येतील. मी माझ्या बायकोला डोक्यापासून ते पायापर्यंत पाहिले तेव्हा मी हैराण होऊन गेलो. मी लगेचच जोरजोरात ओरडून माझ्या आईला बोलवायला चालू केले आणि आईला म्हणालो, तूच सांग, तुझी सूनबाई हे काय करत आहे? जरा तिचा चेहरा तर बघ. जेव्हा माझ्या आईने माझ्या बायकोकडे पाहिले तेव्हा ती सुद्धा हैराण झाली, कारण माझ्या बायकोच्या चेहऱ्यावर. मी माझ्या लग्नाचा निर्णय माझ्या आईवर सोडून दिला होता. मी तिला म्हणालो होतो की ज्या मुलीसोबत ती माझे लग्न लावून देईल, मी आनंदात तिच्यासोबत लग्न करीन, पण माझी एक अट आहे की मुलगी दिसायला सुंदर पाहिजे. माझ्या आईला माझं लग्न करण्याची खूप हौस होती, कारण मी तिचा एकुलता एक मुलगा होतो. माझ्या तीन मोठ्या बहिणी होत्या ज्यांचे लग्न झाले होते. आणि विचित्र गोष्ट ही होती की लग्नानंतर माझ्या तिन्ही बहिणी एकदासुद्धा माहेरी आल्या नव्हत्या, कारण त्यांना यायचेच नव्हते. हे काय प्रकरण आहे ती वेगळी गोष्ट आहे. आता माझ्या आईला माझे लग्न करायचे होते. तिच्या मुली घरातून अशा गेल्या की त्यांनी वळून परत माहेरकडे पाहिले नाही. त्यामुळेच आईची इच्छा होती की या घरात एक चांगली सुसंस्कारी मुलगी यावी, म्हणजे घर मोकळे मोकळे वाटणार नाही. आणि जेव्हा माझी आई म्हणाली की ती माझे लग्न एका शिकलेल्या मुलीसोबत लावणार आहे, तेव्हा मला धक्काच बसला, कारण मला शिकलेल्या मुलीसोबत लग्न करायचे नव्हते. याचे सुद्धा खूप मोठे कारण आहे. मला आईने अशी गोष्ट सांगितली होती की मी हैराण झालो होतो. खरं तर माझे बाबासुद्धा शिकलेले होते आणि धार्मिकसुद्धा होते. त्यांच्या धर्मावर त्यांचे खूप प्रेम होतेही. ही वेगळी गोष्ट होती की त्यांचा स्वतःचा धर्म होता ज्याला ते फॉलो करत होते. त्यांनी फक्त याच गोष्टीला जास्त जोर दिला होता की जी त्यांच्यासाठी सोपी होती आणि त्यांना ते चांगल्या प्रकारे मानत होते.
आईच्या अगोदर त्यांनी पहिले लग्न केले होते, पण ती बाई त्यांना 3 महिन्यातच सोडून गेली होती आणि मग त्यांनी माझ्या आईसोबत लग्न केले. माझ्या 3 बहिणी होत्या ज्या माझ्यापेक्षा मोठ्या होत्या. माझ्या बाबांनी घरातले वातावरण असे बनवले होते की घरात श्वास घ्यायला सुद्धा अवघड झाले होते. त्यामुळे त्या बिचाऱ्या घरातून बाहेर पडण्यासाठी प्रयत्न करत होत्या आणि त्या तिघींनाही जी पहिली स्थळं आली त्यांनी त्या स्थळांना होकार दिला होता. हे सुद्धा पाहिले नाही की मुलगा कसा आहे, त्याचा चेहरा कसा आहे, तो काय करतो. त्या फक्त हेच म्हणत होत्या की आम्हाला या घरातून बाहेर पडायचे आहे, कारण या घरातले वातावरण कधीच बदलणार नाही. माझे बाबा घरात ना TV लावू देत होते, ना फोनवर बोलू देत होते, नाही कोणता फोटो लावू देत होते, नाही कुठे येऊन जाऊन देत होते. आम्ही पुणे शहरात राहत होतो. पुणे शहर अशी जागा नव्हती की जे काहीच पाहण्यासारखे नाही आणि सगळे लोक घरात राहतील, कुठे ये जा करणार नाही. अहो, उलट पुणे शहर असे होते की जिथे गोष्टी पाहण्यासारख्याच होत्या. आमच्या बाबांनी तर माझ्या तिन्ही बहिणींना जसे काही कैदच करून ठेवले होते. त्या घरातून फक्त तेव्हाच बाहेर पडत होत्या जेव्हा त्या आजारी असायच्या. ते सुद्धा इतक्या आजारी की जेव्हा त्यांना डॉक्टरजवळ जाण्याशिवाय काहीच पर्याय उरायचा नाही. मग माझे बाबा त्यांना डॉक्टरकडे घेऊन जायचे. माझी मोठी बहीण तर कायम पोटात दुखायचा बहाणा करत होती, म्हणजे डॉक्टरजवळ जाण्याच्या बहाण्याने बाहेरच्या हवेत जायला मिळेल. आणि या चक्करमध्ये बिचारी डॉक्टरकडून इंजेक्शन घेत होती, म्हणजे कोणाला संशय यायला नको की तिने खोटं बोलले आहे. ती घरात एवढी त्रासली होती की तिने पहिल्या स्थळाला होकार देऊन घरातून निघून गेली. मला माझ्या बाबांचा खूप राग येत होता. मी मुलगा होतो तरीसुद्धा माझ्यावर खूप निर्बंध लावले होते. जेव्हा माझ्या आईने मला सांगितले की तिने माझ्यासाठी एक शिकलेली मुलगी पसंत केलेली आहे, मी तिला म्हणालो की मी तिच्याशी अजिबात लग्न करणार नाही. मला असले लोक आवडत नाही की जे खूप स्वतःला शहाणे समजतात. त्यांना स्वतःवर खूप घमंड असतो. या शिकलेल्या लोकांना तर फक्त स्वतःचाच विचार पडलेला असतो.
आणि त्यांचे विचित्र नियम असतात. मी आईला म्हणालो की तू सुद्धा शिकलेल्या माणसासोबतच लग्न केले आहे, मग तुला त्यांच्याकडून काय सुख भेटले? मग तुला का माझे लग्न शिकलेल्या मुलीसोबत करायचे आहे? माझी आई मला म्हणाली, अरे वेड्या, ती एक स्त्री आहे आणि तू पुरुष, म्हणून या घरात तुझे नियम चालतील. तुझे बाबा पुरुष होते, त्यामुळे त्यांचेच या घरावर राज्य होते. मी आईला म्हणालो, आई, आता पहिलेसारखा जमाना राहिला नाही. खरं तर घर स्त्रीचेच असते, स्त्रीचेच घरावर राज्य असते. घरावर राज्य असो किंवा नसो, पण नियम तर स्त्रीचेच असतात. बस, मला लग्न करायचे नाही. पण जेव्हा आईने मला त्या मुलीचा फोटो दाखवला तेव्हा मी हैराण झालो होतो. मला असे वाटत होते की हा फोटो एखाद्या ॲक्टरचा आहे, जिला साधे कपडे घालून मला दाखवले जात आहे. इतकी सुंदर ती मुलगी माझ्या जीवनात पाहिली नव्हती. माझी आई म्हणाली, बघ किती सुंदर आहे ना, सुसंस्कारी आहे आणि शिकलेली सुद्धा आहे, मुलांची ट्युशन घेते. आता तूच सांग, तुला तिच्यापेक्षा चांगली मुलगी कुठे मिळेल का? आजकाल तर लोक खूप वाईट होत चाललेले आहेत. मुलीच्या घरचे लोकसुद्धा चांगले आहेत आणि मुलगीसुद्धा सुंदर आहे. मुलांना शिकवते आणि देवाचे नामस्मरणसुद्धा करत असते. अशी सून नशीबवाल्यांनाच मिळते. आईचे बोलणे ऐकून मी शांत झालो. मी म्हणालो, तुझी जी मर्जी असेल ते तू कर. आई हसायला लागली. म्हणाली की तू सुद्धा सुंदर बापाचा मुलगा आहेस ना, तुझ्या बाबाने सुद्धा लगेच लग्न केले होते. मी आईला म्हणालो, मग लग्न करून तुला कोणते सुख भेटले, कोणता आनंद भेटला? मी माझ्या बाबावर बिलकुल जाणार नाही. मी माझ्या बायकोसोबत चांगल्या प्रकारेच राहणार. माझे बाबा आता पहिलेसारखे हट्टी आहेत आणि आता मी त्यांना म्हणालो होतो की जे नियम तुम्ही तुमच्या मुलीसाठी बनवले होते ते माझ्या बायकोसाठी नसेल. माझे मन करेल तेव्हा मी तिला बाहेर फिरायला घेऊन जाईल आणि जर घरात TV बघण्याचा मूड झाला तर आम्ही TV सुद्धा लावणार. माझी आई मला म्हणाली होती की तुझ्या होणाऱ्या बायकोला TV पाहण्याची आवड नाही आहे. आईच्या या बोलण्यावर मी थोडा टेन्शनमध्ये आलो. एखाद्या मनुष्याचा असा स्वभाव नाही पाहिजे की फक्त एकाच गोष्टीच्या मागे पडावे.
प्रत्येक गोष्टीला बॅलन्समध्ये ठेवायला पाहिजे. असो, माझे घर होते आणि माझी मर्जीसुद्धा चालू शकत होती. त्या मुलीचे नाव होते कोमल. मला तिचे नावसुद्धा खूप आवडले होते. मी माझ्या आईला म्हणालो की, आई, मुलगी तर सुंदर आहे, पण एकदा मला तिला भेटायचे आहे, एकदा मला तिच्याशी बोलायचे आहे, पण आमच्या दोघांची भेट ठरव. माझी आई म्हणाली, ठीक आहे, मी तिच्या घरच्यांसोबत बोलते. आईने दुसऱ्या दिवशी कोमलच्या घरच्यांना फोन केला आणि त्यांना सांगितले आणि आमची भेट ठरली. मग दुसऱ्या दिवशी गार्डनमध्ये गेलो जिथे कोमल येणार होती. जेव्हा मी कोमलला पहिल्यांदा माझ्या डोळ्यांनी पाहिले तर ती फोटोपेक्षा कितीतरी पटीने सुंदर दिसत होती. कोमलसोबत गप्पा मारता मारता मला जाणवले की ती माझ्या जीवनाला आधार देईल, माझ्या जीवनात आनंद घेऊन येईल. असेच दिवस निघून गेले आणि आमच्या दोघांचे लग्न झाले. आमच्या लग्नाची पहिली रात्र होती. मी तिला पहिले सगळं काही सांगितले होते की मला कोणत्याही गोष्टीचा हट्ट केलेला आवडत नाही, मग तो धर्म का असोना. कोमल मला म्हणाली होती की तुम्ही काळजी करू नका, असे काहीच होणार नाही. मी विचार करत होतो की मी त्या पुरुषांमधला नाही जो आपल्या बायकोला लग्नाच्या पहिल्या रात्री लेक्चर देत बसेल. पण मला लेक्चर देता देता खूप वेळ निघून गेला होता. या गोष्टीवर मी थोडा विचारात पडलो होतो की मी सुद्धा तेच केले, पण माझे संपूर्ण लेक्चर फक्त तिच्यासाठीच होते. त्याच्यात आमचाच फायदा होता. माझी इच्छा नव्हती की माझ्या बायकोचे सुद्धा माझ्या बहिणीसाठी या घरात कोंडमारी व्हावी. मी तिला सांगितले होते की घरात फक्त नॉर्मल पद्धतीनेच राहा. पुढचा दिवस आमच्या लग्नाचा दुसरा दिवस होता. तेव्हा मी असे काही पाहिले की मी पाहून हैराण झालो होतो. सकाळी 10 वाजले होते तेव्हा 15-20 मुले आपल्या पाठीवर बॅग घेऊन आमच्या घरी आले. मी त्यांना विचारले की तुम्ही कोण आहात, तुम्हाला आमच्याकडे काय काम आहे? तेव्हा ते म्हणाले की आम्ही ट्युशनला आलो आहोत. मी त्यांना म्हणालो, तुमच्या टीचरचे आता लग्न झालेले आहे. मी त्यांना हेच म्हणत होतो की माझी बायको बाहेर आली आणि म्हणाली, खरं तर या मुलांना मी बोलवलेले आहे, यांना थोडे शिकवण्याचे राहिले आहेत. मी त्यांना शिकवण्याचे अचानक सोडू शकत नाही ना. या अगोदर की मी अजून काही बोलणार होतो, माझी आई म्हणाली, हो हो, चांगले केले सुनबाई, हे तर चांगले काम आहे. हे जेव्हा त्यांचा कोर्स पूर्ण होईल तेव्हा ते निघून जातील. मला ही गोष्ट आवडली नव्हती.
मी म्हणालो होतो की माझ्या घराला काय स्कूल बनवले आहे का? मला अजून बोलायचे होते पण मी शांत झालो. माझी बायको म्हणाली, जास्त टाईम नाही लावणार. मी पटकन या मुलांचे काम संपवते आणि मग मी त्यांना इथून पाठवते आणि परत नवीन मुलांना इथे बोलवणार नाही. माझी बायको आमच्या घरच्या मागच्या परिसरात राहत होती, त्यामुळे त्या मुलांना तिच्या घरी किंवा तिकडून आमच्या घरी येणे कोणता मोठा त्रास नव्हता. माझी बायको मुलांना शिकवण्यासाठी बसली. मी आईला म्हणालो, सासूबाईंना खूप काळजी वाटते की सूनबाई येईल आणि सगळे घर सांभाळेल. आता ही इथे बसून मुलांना शिकवेल तर घरातले काम कोण करेल? माझी आई म्हणाली की ती कुठे असेच लाजीरवाणे काम करत आहे, मुलांना तर शिकवत आहे. उलट तिला याचा काही फायदा नाही, पण ती कुणापासूनही पैसे घेत नाही. हे ऐकून तर मी अजूनच हैराण झालो. पैसेसुद्धा घेत नाही? माझी आई म्हणाली, हो, पैसेसुद्धा घेत नाही, फक्त शिकवते. आणि तसे पण ही मुलं तिच्याच परिसरातली आहेत, मग आपल्या शेजाऱ्याकडून कोण पैसे घेते का? मी म्हणालो, ठीक आहे, मग आता तुला स्वयंपाक बनवायला लागेल. माझी आई म्हणाली, काहीच हरकत नाही, दिवसाचा स्वयंपाक मी करेल, संध्याकाळचा ती करेल. जर मला काही त्रास नाही तर तू सुद्धा तुझे तोंड बंद कर. मी सुद्धा शांत झालो आणि घरातून बाहेर पडलो. तर बाहेर पाहिले की घरासमोर खूप मोठी गाडी उभा होती. ही गाडी कमीत कमी 70-80 लाखाची तरी असेल. त्याच्यातल्या ड्रायव्हरला विचारले की तुम्ही इथे गाडी घेऊन का उभे आहात? तो ड्रायव्हर म्हणाला की ते छोटे मालक आतमध्ये ट्युशनला गेले आहेत, त्यांना घेण्यासाठी इथे उभा आहे. मी म्हणालो, तुमचा मुलगा आहे का? तो ड्रायव्हर म्हणाला, नाही, आमच्या साहेबांचा मुलगा आहे. तेव्हा मी हैराण झालो होतो की माझी बायको इतक्या श्रीमंत माणसाच्या मुलाला शिकवते आणि त्यांच्याकडून एक रुपयासुद्धा घेत नाही, हा तर पूर्णपणे वेडापणा आहे. मग मी तरी काय करू शकत होतो? मी माझ्या कामावर निघून गेलो. बरं, कोणत्या कामावर? हे माझे काम बिलकुल चांगले नव्हते. मी कर्ज घेऊन ठेवले होते आणि जेव्हापासून मी कर्ज घेतले होते तेव्हापासून माझ्या ऑफिसचे सर माझ्यासोबत चांगले वागत नव्हते. अर्थातच त्याने मला पैसे दिले होते. मग जो तुम्हाला पैसे देतो तो तुमच्यासाठी असाच वागतो. पहिले सुद्धा मी कामावर लेट येत होतो आणि आता तर माझे लग्न झाले होते. पण आज सरांनी माझी क्लास घेतली. मला म्हणाले की आज तू उशीर का केलास? मी म्हणालो, सर, आत्ता आत्ता माझे लग्न झाले आहे. सर म्हणाले, मग लग्न झाले आहे तर जा, तुझ्या बायकोकडे जाऊन बस, ही नोकरी सोडून दे.
मला त्यांच्या बोलण्याचे खूप वाईट वाटले होते. हे मोठ्या आवाजात म्हणाला होता. बाकी तिथले लोक सगळे मला हसत होते. तसे पण मी माझ्या नोकरीसाठी संतुष्ट नव्हतो आणि आता त्यांच्यानंतर घराची परिस्थिती अजूनच वाईट होत चालली होती. माझ्या बाबांनी तर आयुष्यभर आमच्यावर अधिकार गाजवला होता. काही काम तर त्यांनी केले नव्हते. हे घरसुद्धा माझ्या आईच्या माहेरच्या प्रॉपर्टीमध्ये मिळाले होते. नाहीतर आत्ता आम्ही भाड्याच्या घरात राहिलो असतो. बहिणीच्या लग्नाचा खर्चसुद्धा खूप झाला होता. त्यामुळे त्यांच्या लग्नात घेतलेले कर्ज अजून फेडायचे होते आणि आता माझ्या लग्नासाठी कर्ज घेतले होते. माझी बायको घरी बसल्या बसल्या मुलांची ट्युशन घ्यायची, पण फुकट. जरा एका एकाकडून 500-500 रुपये घेतले तर महिन्याला 10,000 जमा झाले असते. कारण मी सकाळी पाहिले होते की तेव्हा घरात 15 ते 20 मुलं आली होती. पण माझी बायको असे करणार नव्हती. मला माहिती होते की माझे आयुष्य हे आता खूपच बेकार जाणार आहे. तसे पण आयुष्य हे टिपिकल असते, फक्त काम करा आणि पैसे कमवा. मी कामावरून लगेच परत घरी आलो तेव्हा खूप टेन्शनमध्ये होतो. माझी बायकोने विचारले की काय झालं आहे तुम्हाला? मी तिला म्हणालो, तीच गोष्ट जी प्रत्येक माणसासोबत घडते. इतकी महागाई वाढली आहे आणि माझे कामसुद्धा चांगले चाललेले नाही. माझ्यावर खूप कर्ज आहे. मी खूप टेन्शनमध्ये आहे. माझी बायको म्हणाली, तुम्ही काळजी करू नका, मी आहे ना, मी सगळं काही ठीक करेल. मी तिला म्हणालो, तू काय करणार आहेस? जर तुला काय करायचे असेल तर हे कर की या घरचे वातावरण ठीक कर, या घरातले टेन्शन दूर कर. माझी इच्छा नाही की मी परत अशा प्रकारे कामावरून घरी यावे. ती म्हणाली, असे काही होणार नाही, मी तुमची मदत करेल, सगळं काही ठीक होईल. मी तिला म्हणालो, मला तुझी मदत नाही पाहिजे, फक्त तू घरात चांगली राहा. या गोष्टीवर ती शांत बसली. तिच्या बोलण्याचा काय अर्थ होता की ती माझी मदत करेल. ती माझ्यासाठी काय करू शकत होती? काहीच करू शकत नव्हती. दिवस असेच चालले होते आणि परिस्थिती आणखीनच वाईट होत चालली होती. लग्नाला एक महिना पूर्ण झाला होता. माझे तर रूप पूर्ण बदलून गेले होते. माझ्या आईने माझ्या लग्नाच्या आनंदासाठी माहिती नाही कुठून कुठून कर्ज घेऊन ठेवले होते. सारखे सारखे मला लोकांचे फोन येत होते की तुमच्या या गोष्टीचे पैसे राहिलेले आहे. मी आईला विचारले तर ती म्हणाली, माझा एकच मुलगा आहे, मी माझ्या सुनेसाठी खर्च केला आहे.
महागाई खूप वाढली आहे. माहितीच पडले नाही. ज्या वस्तू बघत होते, मन म्हणत होते त्या वस्तू मी खरेदी करू. तर सोनाराचा फोनसुद्धा आला. तो म्हणाला होता, 2 सेट तुमची आई इथून घेऊन गेली आहे. फक्त 50,000 रुपये दिले होते, अजून 1 लाख रुपये राहिले आहे. मी म्हणालो, आता मी 1 लाख रुपये कुठून आणणार? तेव्हा सोनार म्हणाला, हे तर तुम्हाला पहिले कळायला हवे होते. तुम्ही पहिला विचार करायला हवा होता. मी माझ्या आईला म्हणालो, तू तुझ्या सुनेसाठी कोणाला विचारून 2 सेट घेतले? मी तुला म्हणालो होतो की एकच सेट घे. माझी आई म्हणाली, दोन्ही सेट खूप सुंदर होते. मी सिलेक्ट करू शकले नाही म्हणून मी दोन्हीही घेऊन टाकले. मी आईला लगेच म्हणालो, त्याला त्याचा दुसरा सेट परत नेऊन दे. माझ्याजवळ आता 1 लाख रुपये नाही आहेत. आई, त्या सेटचे सुद्धा काही पैसे परत येतील. तेच पैसे 2-3 ठिकाणी देतो आणि कर्ज कमी करतो. माझी आई म्हणाली, नाही, मी बिलकुल असं करणार नाही. ती किती चुकीची गोष्ट आहे की तुझ्या बायकोकडून परत तो सेट घ्यायचा आणि त्या सोनाराला परत करायचा. अजून तर लग्नाला 1 महिना पण पूर्ण झाला नाही. तुझी बायको काय विचार करेल? ती काय म्हणेल की हे सर्व माझ्याकडून परत घेण्यासाठी दिले होते का? मी आईला म्हणालो, त्या सगळ्या मोठ्या मोठ्या गोष्टी असतात की मी मदत करेल, मी सर्व काही ठीक करेल. तुझ्या सुनेला सांग की आता मदत करायची वेळ आली आहे. माझी आई म्हणाली, तुला काय झाले आहे? तू इतका निष्ठुर का होत चालला आहे? मी म्हणालो, जेव्हा घरातल्या कर्त्या पुरुषाच्या खिशात पैसे नसतात तेव्हा असेच होते. मी काय करू शकत होतो? प्रत्येक क्षणाला पैशाची गरज भासत होती आणि पैसे येणार नसेल तर हे घर कसे चालणार होते? माझे बाबा आजकाल तर घरी राहतच नव्हते. ते त्यांच्या भावाच्या गावाला राहत होते. माझे वडील त्यांच्या भावाकडे जाऊन बसले होते आणि जरी ते घरी आले असते तरी काय करू शकत असते? उलट गावावरून फोन करून ते मलाच पैसे मागत होते की मला औषध घ्यायचे आहेत. मग त्यांचा भाऊ त्यांना औषधेसुद्धा देऊ शकत नव्हता का? मित्रांनो, पुढील कथा उद्याच्या व्हिडिओमध्ये ऐकायला विसरू नका. त्याकरता चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट करा. धन्यवाद.